Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत जॉन लॉकची जे त्यांनी दोन कल्पना सांगितलेली होती. एक होती सरळ म्हणजे सिंपल कल्पना आणि दुसरी काय सांगितली होती मिश्र कल्पना म्हणजे कॉम्प्लेक्स. ओके, तर पहिलेच्या व्हिडिओमध्ये मी सरळ कल्पना काय आहे हे सगळं सविस्तरपणे सांगितलेलं असणार आहे. त्याचे जे चार त्यांनी जे भाग पार्ट सांगितलेले असणार आहे त्या पूर्ण पार्टमध्ये त्यांनी जे ज्ञान कसं असलं पाहिजे ते सगळं त्याच्यामध्ये डिस्कस केलेलं आहे. तर चला या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत त्यामधील मिश्र कल्पना म्हणजे कॉम्प्लेक्स आयडिया. सरळ कल्पना शिकलेला आहोत तुम्ही, आता बघूया मिश्र कल्पना. दोनच कल्पना सांगितलेल्या असणार आहे आणि जर सरळ कल्पना असेल तेव्हाच तुमचे मिश्र कल्पना इथे कॉम्प्लेक्स कल्पना इथे निर्माण होत असतात. तर ते म्हणतात की मिश्र कल्पना काय आहे, तर मिश्र कल्पना अनेक सरळ कल्पनांनी मिळून बनलेल्या असतात. बरोबर आहे. मिश्र कल्पना जर सरळ कल्पनाच नसेल, तुम्हाला आयडियाज येत नसेल तर तुमची कॉम्प्लेक्स क्लिअरिटी कशी होणार आहे एखाद्या गोष्टीची. ठीक आहे, म्हणून म्हणतात की मिश्र कल्पना सरळ कल्पनापासून बनलेले आहे आणि म्हणूनच त्यांना मिश्र कल्पनांच्या निर्मितीच्या वेळी आपली जी बुद्धी आहे ती कशी असते पाहिजे, ते निष्क्रिय असते. ठीक आहे, कारण काय ते की त्यांची जी संवेदना आहे, ठीक आहे, त्यांची जी संवेदना आहे ते संवेदनाच्या ज्या मार्फत जशीच्या तशीच ते स्वीकार करत असतात आणि बाह्य वस्तूजन्य जे आपल्याला सात कल्पनांच्या रूपात जशीच्या तशा आपल्या बुद्धीवर ते काय कोरल्या जात असते. आता ते सात कल्पना कोणत्या आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पूर्ण तुमची कॉन्सेप्ट क्लिअरिटी करणार आहे. ठीक आहे, तर ते म्हणतात की आस्था सक्रिय असते व सरळ कल्पनापासून मिश्र कल्पनाची निर्मिती होत असते. सरळ कल्पनापासून मिश्र कल्पना निर्माण होत असतात. एक विशिष्ट प्रक्रिया होते किंवा त्यात त्याच्यामध्ये जर आपण जे जे अवस्था बघितली तर ते वर्णन खालीलप्रमाणे आता आपल्याला करता येणार आहे. म्हणजे सरळ कल्पनापासूनच आपल्याला काय होतं आहे, मिश्र कल्पनाची इथे निर्मिती होत आहे, कॉम्प्लेक्स इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ते सात प्रकारे कोणते आहेत हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला, पहिलं असणार आहे सरळ कल्पना संवेदना. आता बघा, संवेदना आलं म्हणजे सेन्सेशन आलं तर आपल्याला संवेदना आणि ससंवेदना, रिफ्लेक्शन या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. आता बुद्धी जेव्हा प्राप्त होत असते तेव्हा आपली बुद्धी असते ती कशी असली पाहिजे, निष्क्रिय होऊन त्या जशा आहेत त्या रूपामध्ये आपण त्याला काय करतो, स्वीकार करत असतो. ठीक आहे, आता मी म्हटलं हा जो गणिताचा विषय आहे तुम्हाला खूप काय वाटते, कठीण वाटत असते, पण एखादा जर मराठीचा विषय असेल तुम्हाला काय वाटते, सोपी वाटत असते. तर तुमची ही जी बुद्धी आहे, तुमची ही जी कल्पना आहे, जेव्हा तुम्ही अभ्यास करता तर तुम्हाला काय वाटते, अरे मराठीचं काय आहे 2 दिवसामध्ये होऊन जाईल, पण गणिताचं जे सूत्र राहते ना ते आपल्याला आपल्या डोक्याच्या पूर्ण काय आहे बाहेरच्या गोष्टी आहे. म्हणजे तेव्हा तुमची बुद्धी कशी होऊन जाणार आहे, मराठीच्या याच्यामध्ये विषय जर म्हटला तर तुमची एकदम निष्क्रिय होऊन जाणार आहे. पण गणित म्हटलं, अरे इंग्लिश म्हटलं, अरे बाबा बाबा डोक्याच्या बाहेरच आहे, तुमची बुद्धी कशी असणार, एकदम सक्रिय होणार आहे का मला तर हे तर करायचंच आहे, लर्न तर करायचंच आहे, सायन्सचे पण फॉर्म्युले इथे लर्न करायचे आहे. म्हणजे तेव्हा तुमची मेंटॅलिटी काय असते, पूर्ण स्ट्रॉंग होऊन जात असते. ठीक आहे. पण मराठीचा विषय म्हटला की तुमची बुद्धीला काय होणार आहे, जंग लागणार आहे का, तर नाही बाबा निष्क्रियच होणार आहे, आता जाऊ दे, होतेच आहे लवकर पाठ, आपल्याला लर्न तर होणारच आहे, अशासारखी गोष्ट. ठीक आहे. आता ते म्हणतात की सरळ कल्पना धारणा कशी असली पाहिजे. आता सरळ आणि कल्पना त्याची पण धारणा ते बघणार आहोत. विस्मरण झाले तर ज्ञान निर्मिती होणार नाही, म्हणून धारणा ही आवश्यक आहे आणि त्यानुसार कलांना धारणा ही स्मृतीचे काम आहे आणि स्मृतीत संवेदना साठवून ठेवणे ज्ञानासाठी आवश्यक आहे. ठीक आहे. ते म्हणतात की सरळ कल्पना धारणा कशी असली पाहिजे. कधी कधी बघा आपल्याला विस्मरण होऊन जातं, म्हणजे आपण विसरून जात असतो. आता मीच माझी एक बँकेची पासबुक कुठे ठेवली हेच मला माहिती नाही. ठीक आहे, पण आहे माहीत आहे, घरातच आहे, पण ते झालं ना, मला जेव्हा गरज असते तेव्हा माझी काय असणार आहे, मला त्या गोष्टीचं ज्ञानच होणार नाही आहे. पण एखाद्या दिवशी काय होणार, ते भेटून जाते. म्हणजे आपली जी स्मृती आहे, हे जे काम जेव्हा आपलं करत असते त्याची जी संवेदना आहे साठवून ठेवण्यासाठी आपल्याला पण आवश्यक असते. आलं लक्षामध्ये? थर्डमध्ये सांगितलेलं आहे की कल्पनाचे पृथक्करण कसे असले पाहिजे. ठीक आहे. आता मुळातच बघितलं पृथक्करण म्हणजे काय, ते वेगवेगळे म्हणजे सुटसुटे भाग करणे. आता बुद्धीची सक्रिय अवस्था आहे, बुद्धीला असंख्य संवेदना प्राप्त होत असतात आणि बुद्धी या सर्व संवेदनांचे विभाजन करते आणि त्यांना वेगवेगळ्या वर्गात विभाजन केले जाते. आणि हे जे विभाजन आहे, विभाजन नाही झाले तर ते सर्व सरळ कल्पना एकत्र राहील आणि जर ज्याचे जर भाग पडले तर त्या काय होणार आहे, विशिष्ट होणार आहे आणि त्याची कल्पनाची काय असणार आहे, उत्पत्ती होणार नाही. म्हणजे कल्पना जर पृथक पृथक केले, वेगवेगळे केले तर बुद्धी काय होणार आहे, आपली बुद्धीची सक्रियता इथे आवश्यक असणार आहे. ठीक आहे. आणि बुद्धीला असंख्य संवेदना इथे निर्माण होणार आहे आणि ही जी बुद्धी आहे आपल्या सर्व संवेदनाचे काय होणार आहे, त्याचे विभाजन होणार आहे आणि ते कसे होणार आहे, वेगवेगळ्या भागामध्ये इथे काय होणार, ते डिवाइड होणार असणार आहे. नंतर आहे चौथा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की सरळ कल्पनाचे संतुलन कसं राखलं जातं. आता बघा आपलं नेचर काय आहे, जर संतुलन राखलं नाही तर आपल्याला काय होणार आहे, त्याचा फायदा होणार आहे का नुकसान होणार आहे, नुकसान होणार आहे. आताच बघा आपल्याला एवढा उन्हाळा सुरू आहे, मे महिना सुरू आहे, तर आपला निसर्ग काय करत आहे, नेचर पाऊस येत आहे, कधी हवा धुवून येत आहे, कुठे ना कुठे काय ते बर्फ पण पडत आहे आणि कुठे कुठे काय जास्त पाऊस पडत आहे. कालच पाऊस येऊन गेलेला आहे सायंकाळला. आता हे जे मे महिन्याचं आहे याच्यात संतुलन राखलं जाणार नाही निसर्गाने, तर हे कसं होणार आहे. म्हणूनच याच्यामध्ये आपल्याला जेव्हा अनुभववादी लॉक आलेले आहे ते म्हणतात की आपल्याला सरळ कल्पनाचे संतुलनही राखल्या गेलेलं पाहिजे ना, आणि त्या कल्पनाची व्यवस्थित आणि क्रमबद्ध व्यवस्था कशी राखली जाणार आहे, कल्पनाचे संतुलन कसे राखले जाणार आहे, या अवस्थेत बुद्धी समान सरळ कल्पनांना व्यवस्थित आणि संतुलनित इथे काय केले पाहिजे, बनविले पाहिजे.
पाचवा आहे कल्पनांचे मिश्रण. आता बघा, बुद्धी ही एक समान कल्पनांचे मिश्रण करते आणि ही जी अवस्था आहे कल्पनांचे पारंपरिक संबंधाचे सूचक असतात आहे. आता मिश्रण म्हटलं की एक गोष्ट आली की त्याच्याबरोबर लगेच दुसरी तिसरी गोष्ट येणार आहे. म्हणजे हे जे मिश्र कल्पना आहे ही कल्पनाची पारंपरिक संबंधाचे काय असणार आहे, ते सूचक असणार आहे. सहावा आहे सामायिकीकरण आणि मानवकरण, सॉरी नामकरण. आता ही जी आहे अंतिम अवस्था आत्म्याची क्रिया आहे, कारण एखाद्या व्यक्ती अथवा वस्तुविशेषाचे नाव त्यांच्या सामान्य अथवा सारगुणांच्या आधारावर आपण जर घेत असलो की सर्वप्रथम आपण कोणत्याही वर्गातील सामान्य आणि सारगुणांचा एकत्रित इथे आपण करत असतो आणि त्यास एखादी विशिष्ट संज्ञा देतो की ज्यामध्ये त्या व्यक्ती आपण काय म्हणून व्यक्ती विशेषाचे काय होणार आहे, आपल्याला घोतक इथे पाहायला मिळणार आहे, त्याचे मुद्दे पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे आपल्याला जनरल गोष्ट पण लक्षात आली पाहिजे आणि त्याचं काय असलं पाहिजे ना, नामकरण पण इथे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्याच्यानंतर ते म्हणतात की थोडक्यात सांगायचे झाले तर असे म्हणता येईल की सर्वप्रथम आपली जी बाजू आहे तर ती पहिले संवेदन आणि संवेदनानुसार भिन्न सरळ इथे प्राप्त झालेली आहे आणि या सर्व संकल्पना एकमेकात मिसळलेले आहे, मिक्स झालेले असणार आहे आणि जे संमिश्रण आहे ही जी प्रक्रिया आहे पुन्हा बुद्धीप्रमाणे आपली अवस्था बनवत असते आणि या सरळ जे आहे क्रमाने कल्पनांच्या संबंधाचे आपणास काय होणार आहे, ज्ञान होणार आहे. आणि त्यानुसार असं बुद्धी आपण वस्तू विशेषाच्या जेव्हा आपण नामकरण किंवा गुण जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आपल्या कल्पनाचे विभाजन करत असते आणि त्यामुळे विशिष्ट असे नाव इथे निर्माण होत असते. ते विशिष्ट नाव कसे, एखाद्या वस्तूला जर आपण नाव देत असं दिलं नाही तर आपण काय म्हणणार, अरे ती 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 वस्तू. पण एखाद्या वस्तूला जर नाव किंवा एखाद्या व्यक्तीला नाव किंवा एखाद्या सामान्य गोष्टीला जर नाव दिलं तर आपण काय करणार आहोत, पर्टिक्युलर त्याच वस्तूकडे आपण इथे आपलं काय म्हणणार शब्द डोनेट करणार आहोत किंवा आपण त्याला ते म्हणणार आहोत. आता सोने, संसार आणि मनुष्य हे सर्व मिश्र कल्पना आहे. मनुष्य म्हटलं की मी एका पर्टिक्युलर एका व्यक्तीचं नाव घेतलेलं आहे का, एका माणसाचं नाव घेतलेलं आहे का, नाही. त्यांनी काय सांगितलं, मनुष्य. आता मनुष्य पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये किती होणार आहे, मनुष्य म्हटलं की डायरेक्ट सगळेच होणार आहे, आपण पण काय होणार आहे, मनुष्यच होणार आहोत. संसार म्हटलं की एखाद्या पर्टिक्युलर फॅमिलीची गोष्ट नाही केलेली आहे, त्यांनी संसाराची गोष्ट केलेली आहे. या जगाचे जेवढेही लोक आपल्याला कुटुंबामध्ये दिसत आहे त्या सगळ्यांच्या संसाराची गोष्ट केलेली आहे. सोने म्हटलं की डायरेक्ट त्यांनी एखाद्या पर्टिक्युलर सोन्याची गोष्ट नाही केलेली आहे, तर त्यांनी एखाद्या आपण काय म्हणून वेगवेगळ्या व्हेरायटीची इथे गोष्ट केलेली असणार आहे. हे सर्व मिश्र कल्पना आहे. अशा प्रकारे अनेक जेव्हा आपण सरळ कल्पनापासून मिश्र कल्पनाची इथे आपण काय करत असतो, इथे विचार करत असतो. ठीक आहे, म्हणून अशा प्रकारे अनेक सरळ कल्पनांची मिळून इथे मिश्र कल्पना निर्माण होत असते आणि असं कोण म्हणतात, लॉक म्हणत असते. आता मिश्र कल्पनाचे जर प्रकार जर बघितले, हे तिन्ही प्रकार इथे आपल्याला बघायचं असणार आहे. तर लॉक म्हणतात की पहिला जो प्रकार आहे त्याचे जे आपण विभाजन जेव्हा करत असतो, पहिल्या याच्यामध्ये आहे असणार आहे पर्याय आणि प्रकार म्हणजे मोड्स. सेकंड आहे द्रव्य म्हणजे सबस्टन्स, संबंध तिसरं असणार आहे आणि त्याला काय म्हणतात रिलेशन. ठीक आहे, आता हे जे तीन प्रकाराचे विभाजन जेव्हा लॉकनी केलेले आहे अनेक प्रकारामध्ये मिश्र कॉम्प्लेक्स इथे आयडियाजमध्ये, तर त्या कुठले आहे, तर ते पहिलं असणार आहे पर्याय अथवा प्रकार म्हणजे मोड्स. आता बघा, सरळ कल्पनाच्या मिश्रणानेच प्रत्ययाची निर्मिती झालेली आहे. पहिले कॉम्प्लेक्स आयडिया येते की आपल्याकडे पहिले सरळ आयडिया येते? पहिले काय करते, आपल्याला कुठलीच गोष्ट माहीत नसते तर आपण काय करतो, हळूहळू जात असतो आणि एखादा रोड काय करतो, लर्न करत असतो. जेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत झाल्या तर आपण काय करतो, वेगवेगळ्या व्हेरायटीकडे आपण काय करतो, वळत असतो, बरोबर आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात की पहिले आपल्याला सरळ कल्पना येते, सिम्पल आयडिया येते, त्याच्यानंतर आपण कॉम्प्लेक्स आयडियाकडे ते जात असतो आणि द्रव्य आधारित ते काय असणार आहे आपल्याला पाहायला मिळत असते. आणि पर्यायाची जी सत्यता आहे स्वतंत्र नसते, तर त्या नेहमीच कशा असल्या पाहिजे, म्हणजे द्रव्यावरती आधारित असल्या पाहिजे. आता प्रत्ययाचेही दोनच प्रकार असणार आहे, एक आहे सरळ प्रत्यय आणि दुसरं असणार आहे मिश्र प्रत्यय. पहिले पण आपण हे शिकलेलं आहोत, त्याच्यामध्ये पण हेच आपण शिकायचं आहे. ते म्हणतात की सरळ कल्पनापासून बनलेल्या प्रत्ययांना सरळ पर्याय असे म्हटले जाते. उदाहरणार्थ क्षण म्हणतात ना, एक क्षण थांब, मिनिट, घंटा, दूर, जवळ, आपण म्हणून खंडी, डझन वगैरे याचे आपण म्हणत असतो ना, ते प्रकार आहे. अनेक सरळ कल्पनाच्या मिश्रणातून निर्माण झालेल्या प्रत्ययांना आपण मिश्र कल्पना इथे म्हटलं जातो. आता डझन म्हटलं की तुम्हाला माहिती आहे 12 एक केळं काय ते डझननी येते, अंडे म्हटलं की डझननीच येते. लक्षामध्ये या काय कॉम्प्लेक्स आहे. आता तुम्ही म्हटलं की एक केळ दे रे बाबा, तर तुम्हाला एकच काढून देईन, पण एक डझन दे म्हटलं तुम्हाला बरोबर 12च्या 12 गुच्छे तुम्हाला मिळेल. ठीक आहे. उदाहरणार्थ सौंदर्य या संकल्पनेत एखाद्या वस्तू म्हणून की आपण व्यक्तीचे रूप, आकृती आपण पाहायला मिळते, आनंद, त्याच्यानंतर आपण म्हणून त्याची जी आपल्या कल्पना आहे त्याची अंतर्भूती जेव्हा येत असते, किंवा आपण म्हणू की काल किंवा सरळ कल्पना जेव्हा आपल्याला मिळत असते, ते सेकंद, मिनिट, तास, दिवस इत्यादी सर्व मिश्र कल्पनांनी इथे आपल्याला पाहायला मिळत असते. म्हणजे हे जे पर्याय आहे, हे जे प्रकार आहे आपल्याला वेगवेगळ्या व्हेरायटीनुसार पाहायला मिळत असणार आहेत.
आता बघणार आहोत आपण द्रव्य. आता द्रव्य म्हणजे काय असणार आहे? सबस्टन्स. ओके, तर द्रव्य हे सुद्धा सरळ कल्पनापासूनच निर्माण झालेले आहे आणि द्रव्याची ही जी स्वतंत्र संकल्पना आहे ही लॉकने सांगितलेली असणार आहे. आता द्रव्य जर म्हटलं, त्यांचा गुणांचा आधार काय असणार आहे, त्याचा आश्रय काय असणार आहे, कुठे ते व्याप्त झालेले आहे, त्यांच्या गुणांची आपणास आवश्यकता काय असणार आहे आणि ते प्रत्यक्षात आहे किंवा गुणांच्या आधारे आपण द्रव्य याचे आपणास प्रत्यक्ष ज्ञान आहे की नाही आहे हेही आपण बघणार आहोत. जसं मी म्हटलं की काच याला आपण द्रव्य मानतो. काच सगळ्यांनी बघितलेलं आहे. तुम्ही तयारी वगैरे करून आलात चांगली तर तुम्ही कुठे बघता? आरशात बघता. म्हणजे आरसा पण काय असणार आहे? एक प्रकारचा काचच आहे. आणि आपण केवळ त्याचे रंग, रूप आदी इत्यादीचे जेव्हा आपण ज्ञान होते, परंतु त्यांच्या आधार यावरून आपण द्रव्याचा स्वीकार करत असतो. आणि म्हणजेच काय, तर गुणांच्या प्रत्यक्षाच्या आधारावर आपण द्रव्याच्या सत्याचे इथे काय करतो? अनुकरण करत असतो. म्हणजे काच म्हटला की त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आलेल्या आहे, रूप आलेलं आहे, रंग असणार आहे त्याचा इत्यादी सगळ्याच गोष्टीचं इथे ज्ञान इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणूनच लॉक म्हणतात की द्रव्य काय आहे? सबस्टन्स असणार आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचे गुण, त्याचा आधार, त्याचा आश्रय सगळं त्याच्यामध्ये काय असणार आहे? समावेश असणार आहे, इन्क्लूड असणार आहे. तर आता बघा, संबंध म्हटलं की रिलेशन आलेलं आहे. आता रिलेशन म्हटलं की तुम्हाला संबंध हे सुद्धा सरळ कल्पनांनी मिळूनच बनलेले असतात. आता कोणतीही वस्तू अथवा व्यक्ती यांच्यातील तुलनेच्या आधारावर निर्मित आपण जेव्हा कल्पना करतो तर संबंध कल्पना ही काय असते? महत्त्वाची असते. जसं संबंध कल्पना सदा सर्व काळात दोन संबंधित असतात. जसं म्हटलं की संबंध म्हटलं की तुमच्या डोक्यामध्ये म्हटलं की वेगळीच कल्पना येणार आहे. ठीक आहे. आता म्हटलं का आई आहे, पुत्र आहे, भाऊ आहे, लहान भाऊ आहे, मोठा भाऊ आहे, कार्यकारण संबंध असणार आहे. कार्य आहे तर कारण असणारच आहे, कारण आहे तर कार्य असणारच आहे. या सगळ्याच गोष्टीचा संबंध येत असते. आणि हे काय आहे, एकच व्यक्ती अनेक ठिकाणी त्यांचे काय विभिन्न संबंध आपल्याला पाहायला मिळते. आता आई म्हटलं, जसं आता आईचं म्हटलं की माहेरी असणार आहे, सासरी असणार आहे, तिच्या तिकडले गणगोत असणार आहे, इकडले गणगोत असणार आहे, तिथे तिचं वेगळं एक आयडेंटिटी असणार, एक वेगळं रिलेशन असणार आहे. सासू सासऱ्याच्या घरी गेल्याच्या नंतर तिचं एक वेगळंच इथे पर्टिक्युलर इथे काय त्यांचे संबंध असणार आहे. म्हणजे एकच व्यक्ती आहे तो वेगवेगळ्या प्रकारे इथे आपल्याला काय करते, आपल्याला व्यक्तिमत्व किंवा वस्तूनुसार आपल्याला त्याचे संबंध दिसत असतात, त्यांचे काय म्हणू आपण रिलेशन दिसत असतात. आणि त्यानुसारच त्यांच्या समाजामध्ये वावरण्याची, त्यांच्या घरामध्ये वावरण्याची, मित्रपरिवारामध्ये वावरण्याची, कार्यालयामध्ये किंवा ऑर्गनायझेशनमध्ये वावरण्याची इथे काय आपल्याला विभिन्न इथे त्यांच्या रिलेशन दिसत असते. म्हणजे आपण घरामध्ये जेव्हा आपण फॅमिलीमध्ये असतो तर एक वेगळा संबंध असते, समाजामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला वेगळ्या व्हेरायटी दिसत असते. पण आपण मित्रपरिवारामध्ये जेव्हा आपण फिरत असतो किंवा जात असतो, उठत बसत असतो, ते काय असते वेगळं इथे आपल्याला फॉर्मल इथे आपल्याला मिळत असते. पण जेव्हा आपण एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये किंवा एखाद्या आपण ड्युटी करत असतो तेव्हा आपल्याला काय असते इनफॉर्मल इथे आपल्याला सगळ्या गोष्टीचा इथे गोष्टी इथे पाहायला मिळत असते. फॉर्मल आणि इनफॉर्मल या दोन्ही गोष्टी इथे आपल्याला संबंध इथे स्थापित करावा लागत असतो. आणि अशाच प्रकारे लॉकने जेव्हा मिश्र कल्पनांचे तीन श्रेणीमध्ये इथे वर्गीकरण केलेले आहे आणि ते महत्त्वाचं इथे असणार आहे. ठीक आहे, हे जे तीन संबंध कोणते होते एकदा बघून घ्या. पर्याय अथवा प्रकार फर्स्ट संबंध, सेकंड होते सबस्टन्स म्हणजे द्रव्य आणि थर्ड होतं रिलेशन. ठीक आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण आज एवढंच पूर्ण इथे बघितलेलं असणार आहे. पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये लवकरात लवकर मी व्हिडिओ घेऊन येणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही प्रॉपर तरीकेने तुमच्या बुकमध्ये नोट्स काढून ठेवायची. ठीक आहे, चला बाय बाय.